shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पवित्र श्रावण हा महिना सुरू आहे आणि बोलता बोलता हा महिना संपत सुद्धा आलेला आहे. अगदी काही दिवसच या श्रावण महिन्याला बाकी आहे आणि आज या श्रावण महिन्यातील शेवटचा शनिवार आहे. श्रावण महिना हा अत्यंत शुभ मानला जातो. या श्रावण महिन्यामध्ये येणारा प्रत्येक दिवस हा देखील अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक दिवस हा कोणत्या आणि कोणत्या देवांना समर्पित केलेला आहे आणि प्रत्येक दिवसाचं एक विशेष महत्त्व जे आहे तर ते सांगितलं जातं. शनिवार हा मारुतीला समर्पित आहे. आपण शनिवारच्या दिवशी मारुतीची सेवा उपासना जी आहे तर ती करत असतो. तसेच श्रावण महिन्यातील शनिवारी काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुलांसाठी एक अत्यंत प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज शेवटच्या श्रावण शनिवारी प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या पायामध्ये ही एक वस्तू बांधायची आहे. ही वस्तू बांधल्याने मुलांवर कधीही वाईट संकट, विघ्न हे येणार नाहीत. मुलांच्या सर्व अडचणी दूर होऊन भरभरून प्रगती होईल. प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांना यश मिळेल. असा हा अत्यंत प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आज मी तुम्हाला मुलांसाठी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही संपूर्ण दिवसभरामध्ये कधीही करू शकता. आत्तापासून ते रात्री तुम्ही बारा वाजेपर्यंत म्हणजे शनिवार हा दिवस संपेपर्यंत तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. उपाय हा अत्यंत सोपा आहे, परंतु तुमच्या मुलांसाठी हा उपाय खूप प्रभावी आहे. त्यामुळे प्रत्येक आई-वडिलांनी हा उपाय मुलांसाठी नक्की करा. तुम्ही बघितलं असेल, बऱ्याच वेळा आपल्या मुलांमध्ये अचानक बदल घडून येतात. अगदी शांत असलेली मुले अचानक चिडचिड करायला लागतात किंवा मुलं अगदी हसते खेळते असतात, परंतु अचानक मुलं आजारी पडतात. अचानक मुलांना ताप येतो. तर अशा वेळी मुलांवरती नजर बाधा जी आहे तर ती होत असते. म्हणजेच मुलांना नजरदोष जे आहे तर ते लागत असतात आणि म्हणून मुलांमध्ये हे जे बदल आहेत तर ते घडून येतात. बऱ्याच वेळा आपली मुलं हे अतिशय हुशार असतात, शांत असतात, परंतु अचानक मुलांना अभ्यास करावासा वाटत नाही किंवा मुलं हे खूप हट्टीपणा करतात, सांगितलेलं ऐकत नाही, अभ्यासात मुलांचं मन लागत नाही.
तर अशा वेळीसुद्धा मुलांना नजरदोष जे आहेत तर ते लागत असतात. बऱ्याच वेळा नजरदोष हे बाहेरच्या व्यक्तींचे सुद्धा लागतात आणि घरातल्या व्यक्तींचे सुद्धा मुलांना नजरदोष जे आहेत तर ते लागत असतात. खास करून आई वडिलांची नजर ही मुलांना खूप पटकन लागत असते. जेव्हा आपली मुलं एखादी चांगलं काम करतात त्यावेळी आपण आपल्या मुलांकडे खूप कौतुकाने पाहत असतो, पण अशा वेळी आपली नजर जी आहे तर ती मुलांना लागत असते आणि यामुळे मुलांच्या आयुष्यामध्ये अडचणी ज्या आहेत तर ते यायला सुरुवात होते. आणि म्हणूनच आपल्या वास्तुशास्त्रामध्ये काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते सांगितलेले आहेत आणि विशेष दिवशी विशेष तिथीवरती जर आपण ते उपाय जर केले तर त्या उपायांचं फळ आपल्याला मिळत असतं. तुमच्या घरामध्ये अगदी लहान मुलं किंवा मुली असेल तर या सर्वांसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, आज या श्रावणातल्या शनिवारी प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या पायामध्ये एक काळा धागा बांधायचा आहे. बऱ्याच वेळा या काळ्या धाग्याला करदोडा असं सुद्धा म्हटलं जातं. बरेच जण हा काळा दोरा जो आहे तर तो पायामध्ये फॅशन म्हणून घालत असतात. आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये काळा दोरा हा पायामध्ये घालणे अत्यंत शुभ मानले जाते, परंतु हा काळा दोरा योग्य दिवशी आणि योग्य पायामध्ये जर घातला तरच त्याचा आपल्याला फायदा जो आहे तर तो होत असतो. हा काळा दोरा आपल्या पायामध्ये असल्याने आपल्याला कधीही कोणाची वाईट नजर जी आहे तर ती लागत नाही, कोणत्याही वाईट शक्तींचा प्रभाव हा आपल्यावरती होत नाही. आणि म्हणूनच आपल्याला आपल्या मुलांच्या पायामध्ये हा काळा धागा जो आहे तर तो बांधायचा आहे. आता काळा धागा हा नक्की बांधावा कुठला, तर जो करगोटा असतो जो आपण आपल्या कमरेला मुलांच्या बांधत असतो तर तोच तुम्ही पायामध्ये सुद्धा बांधू शकतात किंवा हल्ली मार्केटमध्ये वेगवेगळे प्रकारचे पायामध्ये बांधण्यासाठी काळे दोरे मिळतात तर ते सुद्धा तुम्ही बांधू शकता. परंतु हा दोरा खरेदी करताना आपल्याला काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. हा दोरा घेताना पूर्णपणे काळा असावा, यामध्ये कुठलेही रंग जे आहे तर ते नसावे. प्लेन तुम्हाला काळ्या रंगाचा धागा जो आहे तर तो खरेदी करायचा आहे. आता हा धागा बांधताना बघा मुलं आणि मुली यांच्या वेगवेगळ्या पायामध्ये बांधला जातो. बऱ्याच वेळा तुम्ही मुलांच्या पायामध्ये हा धागा बांधला सुद्धा असेल, परंतु याचे नियम आपल्याला माहिती नसतात की कोणत्या दिवशी बांधावा, मुलांच्या कोणत्या पायात बांधावा किंवा मुलींच्या को कोणत्या पायामध्ये बांधावा हे आपल्याला माहिती नसतं. आपण फक्त धागा घेतो आणि बांधून देतो. परंतु अशा वेळी बघा तुम्ही हे धागे बांधतात तेव्हा सुद्धा मुलांवरती वाईट नजरेचा प्रभाव हा पडत असतो. मुलांना नजरदोष ही लागतच असते आणि मुलांच्या आयुष्यामध्ये अडचणी या येत असतात. म्हणून योग्य दिवशी आणि योग्य पायामध्ये हा धागा बांधणं खूप महत्त्वाचं आहे. तर पहा, जर तुमच्या घरामध्ये मुलं असेल तर तुम्हाला मुलांच्या उजव्या पायावर हा काळा धागा बांधायचा आहे आणि मुली असेल तर मुलींच्या डाव्या पायावर आपल्याला हा काळा धागा जो आहे तर तो बांधायचा आहे.
आणि हा धागा आपल्याला शनिवारच्या दिवशीच बांधायचा आहे. हा धागा बांधत असताना आपल्याला जय राम श्रीराम जय जय राम, जय राम श्रीराम जय जय राम हा मंत्राचा जप करत हा धागा मुलांच्या पायामध्ये तुम्हाला बांधायचा आहे. जेव्हा तुम्ही मुलांच्या पायामध्ये हा धागा बांधशाल तेव्हा तुमच्या मुलांचे वाईट व्यक्तींपासून आणि वाईट नजरेपासून संरक्षण होईल. तसेच हा काळा धागा बांधल्याने कुंडलीतील सर्व ग्रह जे आहेत तर ते मजबूत होतात आणि त्या व्यक्तीवरती भगवान हनुमानांची विशेष कृपा राहते. कुंडलीतील राहू केतू शनीचा प्रभाव हा कमी होतो. जीवनातील सर्व अडचणी या दूर होतात. म्हणून तुम्हाला हा उपाय नक्की करायचा आहे. तसेच स्त्रियासुद्धा पायामध्ये हा धागा बांधू शकतात आणि पुरुषसुद्धा हा धागा जो आहे तर तो बांधू शकतात. पुरुष असेल तर पुरुषांनी सुद्धा उजव्या पायामध्ये हा धागा बांधायचा आहे आणि स्त्रिया असेल तर स्त्रियांनी डाव्या पायामध्ये हा धागा तुम्हाला बांधायचा आहे. तर हा एक अत्यंत प्रभावी उपाय तुम्हाला आज शेवटच्या श्रावण सोमवारी न चुकता करायचा आहे. तसेच तुम्हाला जर मुलांच्या पायामध्ये हा धागा बांधणं शक्य नसेल तर तुम्ही मुलांच्या गळ्यामध्ये सुद्धा हा काळा धागा जो आहे तर तो बांधू शकता. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये नवरा बायकोंची सतत भांडणं होत असेल, एकमेकांचं पटत नसेल तर तुम्हाला आज शेवटच्या श्रावण सोमवारी तुमच्या विवाहिक जीवन सुखी करण्यासाठी, अडचणी दूर करण्यासाठी तुम्हाला थोडेसे काळे तीळ घेऊन पिंपळाच्या झाडाजवळ अर्पण करायचे आहेत. त्यानंतर पिंपळाच्या मुळांना पाणी अर्पण करून तुमच्या विवाहिक जीवनातील अडचणी दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहेत. जो व्यक्ती श्रावणातल्या शनिवारी हा उपाय करतो त्या व्यक्तीच्या जीवनातील सर्व दुःख अडचणी हे दूर होतात. म्हणून तुम्ही हा एक उपाय सुद्धा आज नक्की करू शकता. तसेच तुम्हाला नोकरी मिळत नसेल, व्यवसायामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, नोकरीमध्ये प्रगती होत नसेल, व्यवसाय हा चांगला चालत नसेल, तुमचे उत्पन्न हे वाढत नसेल तर तुम्हाला एक छोटासा काळा कोळसा जो असतो तर तो घ्यायचा आहे आणि तो वाहत्या पाण्यामध्ये तुम्हाला सोडायचा आहे. सोडत असताना श शनिश्चराय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. हा उपाय केल्याने नोकरीमध्ये येणाऱ्या अडचणी दूर होतात, व्यवसायामध्ये प्रगती होते. तर असे हे अत्यंत तीन उपाय तुम्हाला आज शेवटच्या श्रावण सोमवारी करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.